नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे काव्या येते आणि पार्थला विचारत असते, गोळ्या घेतल्यात का? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही, गोळ्या घेतलेल्या नाही आहेत. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ हे बघा, ही गोळी आहे ना ती सकाळी आहे आणि ही गोळी रात्री आहे, तेव्हा आताच्या गोळ्या तुम्ही घ्या. तेव्हा इथे पार्थ म्हणतो, गोळ्या नाही घेतल्या तर नाही चालणार का? काव्या म्हणते, असं कसं चालेल, गोळ्या तर तुम्हाला घ्याव्याच लागतील ना, तेव्हाच तुम्ही बरे होणार आहात. तेव्हा चला बरं, हात पुढे करा आणि गोळ्या घ्या, त्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, कळलं ना? तेव्हा पार्थ म्हणतो, आहे, बरं होण्यासाठी माझ्याकडे दुसरा पर्याय आहे. तेव्हा काव्या म्हणते, काय काय पर्याय आहे तुमच्याकडे? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही थोडा वेळ माझ्यासमोर बसा, मी तुमच्याकडे बघतो, तुम्हाला बघितल्यानंतर लगेच मला बरं वाटेल, माझ्या जखमासुद्धा भरतील. तेव्हा काव्या हसायला लागते आणि म्हणते, मस्ती सुचते तुम्हाला? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही मस्ती नाही, मी खरंच सांगतोय तुम्हाला, मला गोळ्या औषधं काही नको, तुम्ही फक्त थोडा वेळ माझ्यासमोर बसा. तेव्हा इथे पार्थसुद्धा हसतो आणि काव्यासुद्धा हसायला लागते. तेव्हा काव्या म्हणते की किती दिवसानंतर तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल बघितलं असं वाटलं मला, खरंच तुमच्या चेहऱ्यावरचं स्माईल मी आत्ता बघितलं, नाहीतर गेली दोन दिवस मला फक्त तो अपघात आठवत होता. मी त्या आगीमध्ये ते वॉच आणायला गेले होते, तिथे तुम्ही मला वाचवायला आलात, मला मात्र बाहेर काढलं आणि मग तुमच्या अंगावर ते तो आता स्टँड पडला, हे सगळं मला आठवत होतं आणि ते माझ्या नजरेसमोरून जातच नव्हतं. तुम्हाला झालेला त्रास मला सारखा सारखा आठवत होता. तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो की त्याचा विचार तुम्ही करू नका, आधी तुम्ही मला सांगा की मोबाईल घरामध्ये ठेवून तुम्ही बाहेर का गेला होतात? मी तुम्हाला सगळीकडे शोधलं, फोन देण्यासाठीसुद्धा मी आलो होतो, पण तुम्ही मला सापडलातच नाही. आणि मुळात तुम्ही घर सोडून का गेला होतात? मला समजलं की तुम्ही घर सोडून गेलात म्हणून. मी रूममध्ये तुमच्या जेव्हा गेलो तेव्हा सगळं सामान अस्ताव्यस्त होतं. मी तुम्हाला कॉल करण्याचा प्रयत्न केला, मोबाईल तुमचा रूममध्येच राहिला होता. तुम्ही मुळात घर सोडून का गेला होतात ते सांगा ना मला. तेव्हा काव्याला आठवतं, मानिनीने तिला सांगितलेलं असतं की तू पार्थच्या आयुष्यातून निघून जा, मी पार्थसाठी एक दुसरी मुलगी बघेन, ती माझ्या पार्थच्या आयुष्यात येईल आणि ती त्याच्यावरती भरभरून प्रेम करेल, त्याला शोभेल अशा मुलीबरोबरच मी त्याचं लग्न करेन, पण आता माझ्या पार्थला तुझ्यामुळे त्रास होता कामा नये, तेव्हा तू इथून निघून जा. तेव्हा काव्या घर सोडून निघून गेलेली असते. तेव्हा पार्थ म्हणतो, सांगा ना काव्या, का तुम्ही घर सोडून गेला होतात? काव्या म्हणते, जाऊ दे ना पार्थ, आता त्या सगळ्याचा विचार तुम्ही करू नका.
तुम्ही आता लवकरात लवकर बरे व्हा. तेव्हा इथे काव्याच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या हे सगळं करायची खरंच काय गरज होती, किती लागलंय तुमच्या हाताला? तेव्हा काव्या म्हणते, पार्थ अहो तुम्ही माझ्यासाठी आत्तापर्यंत किती आणि काय काय केलंय, त्याच्यासमोर हे काहीच नाही आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही हे सगळं माझ्यासाठी का करताय? स्वतःच्या जीवाचीसुद्धा तुम्ही पर्वा केली नाही, का करताय तुम्ही माझ्यासाठी एवढं? तेव्हा पार्थ म्हणतो, का करतोय म्हणजे प्रेम आहे म्हणून करतोय. तेव्हा तो म्हणतो की आपली मैत्री आहे ना, मग आता मैत्री असल्यानंतर प्रेम पण असतंच, मैत्रीच्या प्रेमाखातर सगळं करतोय. तेव्हा इथे काव्या म्हणते, हो का, आपल्यात मैत्री आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही आहे का? तेव्हा काव्या म्हणते, पण अजून मी तुमच्याबरोबर मैत्री केलेलीच नाही आहे. तेव्हा इथे पार्थ म्हणतो, तेच तर ना, तेच तर दुखणं आहे. म्हणजे आता माझ्या चेहऱ्यावरती बारा वाजलेत, पण तुमच्या आयुष्यामध्ये अकरा अकरा कधी वाजणार आहेत काय माहिती, आणि कधी तुम्ही माझ्याबरोबर फ्रेंडशिप करणार आहात. त्या दिवसाची वाट बघतोय हा देशमुखांचा आर्किटेक्ट बोका, की कधी त्याची फिसकारलेली मांजर त्याच्या हातामध्ये ते फ्रेंडशिप बँड बांधून त्याच्याबरोबर मैत्री करणार आहे. तेव्हा इथे काव्या म्हणते, हो ना, मग ती प्रतीक्षा तुमची आता संपली, कारण मी तुम्हाला आत्ता इथे या क्षणाला फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. कारण आता कसली वाट बघू मी, अजून काय काय करणार आहात माझ्यासाठी? तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं, अजून तुम्ही तुमची मैत्री सिद्ध करायची गरज नाही आहे. उलट कधी एकदा मीच तुमच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधते असं झालं आहे मला. तेव्हा काव्या फ्रेंडशिप बँड घेते आणि पार्थच्या हातामध्ये बांधते. उजव्या हाताने तिला बांधायला त्रास होत असतो, तर एक हात पार्थचा, दुसरा हात काव्याचा, असे दोघेजणं मिळून ते फ्रेंडशिप बँड आता बांधत असतात. आणि इथे शेकहँड करत असताना तिच्या हाताला का लागलेलं असतं म्हणून तो अलगच दोन्ही हाताने तिचा हात पकडतो आणि इथे दोघेजणं शेकहँड करत असतात. तर इथे काव्याने पार्थच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधून त्याच्याबरोबर आता मैत्री केलेली असते. तेव्हा इथे पार्थला सगळ्यात जास्त आनंद झालेला असतो. त्याचबरोबर इथे जीवा म्हणत असतो की हे बघा भास्कर सर, पार्थदादाचं लग्न झालंय, लग्न झालेलं असताना तो दुसऱ्या मुलीबरोबर लग्न का करेल? हे बघा, हे शक्य नाही आहे. तुम्ही मला दुसरं काहीतरी करायला सांगा ना. हवं तर मी तुमच्या इथे आयुष्यभर फुकटमध्ये नोकरी करेन, पण प्लीज नंदिनीला तिचा आनंद निवास परत करा, प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. तेव्हा इथे भास्कर काका म्हणत असतात, अरे मी तुझ्या रिक्वेस्टचं काय करू? आता मी तुला सांगतोय की तुझ्या पार्थला माझ्या मुलीबरोबर शनायाबरोबर लग्न कर, मी आनंद निवास परत करीन. तर तुला ते जमतच नाही आहे. मग आता तुझ्याकडे असं काय आहे? तुला त्रास देण्यासाठी तुझ्याकडे काहीच नाही आहे. त्रास कुणाला द्यायचा आहे? नंदिनीला द्यायचा आहे ना, पण तुला तर जमतच नाही आहे. तू जे बोलतोयस ते तू करतच नाही आहेस. मग ठीक आहे, अजून एक गोष्ट तू करू शकतोस. तुझ्या बायकोला नंदिनीला आपल्या इन्व्हेस्टरकडे जायला सांग आणि त्यांना खुश करायला सांग.
जर हे जमलं तिला तर मी विचार करेन की आनंद निवास परत द्यायचा की नाही. तेव्हा इथे जीवाला खूप जास्त राग येतो. तो म्हणतो की भास्कर, आणि त्याला आता मारायला सुरुवात करतो. तो म्हणतो तुझी हिंमत कशी झाली हां माझ्या बायकोबद्दल असं बोलायची? इथे मी तुझ्याजवळ नीट बोलतोय, तुझा सगळा मूर्खपणा सहन करतोय आणि तू इथे माझ्या बायकोबद्दल हे असे वाईट साईट शब्द बोलशील. आणि इथे आता जीवाने भास्करला बेदम मारलेला असतो. तो इथे आता जीवा नको नको असं म्हणत असतो, पण जीवा काही ऐकत नाही. जीवा त्याला मार मार मारतो आणि मग त्याला आठवण करून देतो की पाच मिनटं आता पूर्ण झाली, आता खरी पाच मिनटं पूर्ण झाली. तुझ्याबरोबर नीट बोलतोय तर तुला कळत नाही आहे ना, मग आता या शब्दामध्ये तुला कळेल. आणि इथे जीवाने सगळा राग भास्करवरती आता काढलेला असतो आणि इथे नंदिनीच्या अपमानाचा बदला घेऊन तिथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता नंदिनी जे काही तिने आनंद निवासचं मॉडेल तोडलेलं असतं ते आता जोडण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तिथे काव्या येते आणि म्हणत असते, ताई मी येऊ का? तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या अगं विचारतेस काय, ये ना ये. तेव्हा काव्या म्हणते, ताई हे सगळं काय आहे, हे काय जोडतेस तू? तेव्हा इथे नंदिनी म्हणते की हे आनंद निवासचं मॉडेल आहे. तेव्हा ती म्हणते, हे तुटलं कसं? तेव्हा नंदिनी म्हणते, ते मीच तोडलं रागाच्या भरामध्ये. तेव्हा काव्या म्हणते, काय ताई तुला राग आला म्हणून तू आनंद निवास तोडून टाकलंस? तेव्हा इथे नंदिनी म्हणत असते, का मी सुद्धा माणूसच आहे ना, मला राग नाही येऊ शकत, म्हणून मी रागाच्या भरामध्ये हे आनंद निवासचं मॉडेल तोडलं. तेव्हा इथे काव्या म्हणते, ताई याआधी तुला इतका राग कधीच आला नव्हता गं, म्हणजे तुला इतका राग आला की आनंद निवास जे तुझ्यासाठी तुझं सर्वस्व आहे ते तू रागाच्या भरामध्ये तोडलंस. नक्की काय घडलं ताई, प्लीज सांग ना मला. तेव्हा इथे नंदिनी आता स्टार्टिंगपासून जे काही घडलेलं असतं ते सगळं इथे आता काव्याला सांगते की जीवाने त्या पेपरवरती सही केली. त्यानंतर आनंद निवास म्हणजे आनंद निवासची दहावी ॲनिव्हर्सरी होती, त्याच दिवशी तिथे इन्व्हेस्टर आले. त्याच दिवशी जीवाने हे आनंद निवासचं मॉडेल तयार करून आणलं होतं मला गिफ्ट म्हणून द्यायला. त्याच्यानंतर इन्व्हेस्टर आले, ते म्हणतात की आता आनंद निवासची जागा आम्ही खरेदी केली आहे आणि ते बुलडोझर घेऊन पाडायलासुद्धा आलेले असतात. तेव्हा इथे नंदिनी हातापाया जोडते. तेव्हा पंधरा दिवस फक्त तिला वाढवून दिलेले असतात आनंद निवास रिकामं करायला. आणि त्यांनी सांगितलेलं असतं की जीवाने त्या अप्रुव्हल पेपरवरती सही केलेली असते की त्यांना या जागेवरती त्यांचं प्रोजेक्ट उभारायचं आहे. तेव्हा इथे नंदिनी म्हणते की हे असं सगळं घडलं, आनंद निवास माझ्या हातातून जाणार हे समजल्यानंतर रागाच्या भरात हे मॉडेल मी फेकून दिलं आणि ते तुटलं. तेव्हा इथे काव्या आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणत असते की उत्साहाच्या भरामध्ये हा जीवा काय करून बसेल ना ते त्याचं त्यालाच कळत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते काय, पण हे सगळं तुला कसं माहीत? तेव्हा काव्या म्हणते अगं आता या घरामध्ये आल्यापासून मी बघते ना, त्यांचं वागणं मी ऑब्झर्व करते. जन्मेजय उत्साहाच्या भरामध्ये चुकीचासुद्धा निर्णय घेतात हे बघितलंय ना मी. तेव्हा प्रेक्षकांनो नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते. तेव्हा काव्या म्हणते सॉरी ताई, मी ते पटकन बोलून गेले, खरंच सॉरी. तेव्हा नंदिनी म्हणते अगं नाही नाही, काही हरकत नाही. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता काव्या टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या तुलासुद्धा टेन्शन आलं ना, म्हणून मी ही गोष्ट तुला सांगत नव्हते. हे बघ तू नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल अगं. तेव्हा इथे आता काव्या म्हणत असते ताई हे सगळं तू मानिनी काकू, विक्रम काका यांना सांगितलेस का? तेव्हा इथे नंदिनी म्हणते नाही गं, मी नाही सांगितलंय. यांना जर हे सत्य सगळं सांगितलं असतं ना तर सगळेजण जीवावरती रागवले असते. आणि खरं सांगू का, जीवाने हे सगळं मुद्दामून नाही केले. अगं त्यांना खरंच काही माहिती नव्हतं हे मला कळतंय ना. मी त्यांच्यावरती रागवले की त्यांनी अप्रुव्हल पेपर न वाचता त्याच्यावरती सही केली, फक्त त्यासाठी रागवले, पण बाकी त्यांनी काहीही जाणून बुजून केलेलं नाही आहे. मग मी घरातल्या लोकांना का सांगू? आधीच त्यांच्याकडून जी चूक झाली आहे ना त्याचं त्यांना प्रचंड गिल्ट आलं आहे, त्यांना स्वतःलाच खूप जास्त त्रास होतो आहे. मी बघते ना गेली दोन तीन दिवस ते नीट जेवतसुद्धा नाही आहेत, त्यांना इतकं गिल्ट आलं आहे, स्वतःलासुद्धा ते त्रास करून घेत आहेत. मग हे सगळं मला माहिती असताना मी घरातल्या सगळ्यांना का सांगू? सगळे त्यांच्यावरती रागवतील, चिडतील आणि मग त्यांना अजून त्रास होईल, अजून त्यांना गिल्ट येईल आणि मला अजून त्यांना त्रास झालेला आवडणार नाही आहे. म्हणून मी कुणाला काही सांगितलेलं नाही आहे. जीवांनी हे सगळं मुद्दामून केलं असतं ना तर मी सगळ्यांना सत्य सांगितलं असतं, पण मला माहिती आहे त्यांनी काहीही मुद्दामून केलेलं नाही आहे. मग मी सगळ्यांना त्यांचं नाव कशाला बरं सांगू, बरोबर ना? तेव्हा इथे काव्या आपल्या मनामध्ये म्हणते की ताई किती प्रेम करते जीवावरती, म्हणजे त्याच्याकडून इतकी मोठी चूक झाली तरीसुद्धा म्हणते की त्याने काही जाणून बुजून केलेलं नाही आहे. ताईचं किती प्रेम आहे जीवावरती, एवढं सगळं होऊनसुद्धा ती त्याला सांभाळून घेते, ती कुणाला काही सांगत नाही आहे. तेव्हा काव्या आपल्या मनामध्ये म्हणते की एवढं सगळं होऊनसुद्धा ताईचा जीवावरती विश्वास आहे, तिला माझ्या आणि जीवाबद्दल कधीच काही कळायला नको. जर ते कळलं ना तर ताईला खूप जास्त त्रास होईल. देव करो आणि आमच्या दोघांचं सत्य ताईला कधीही कळू नये, असं आता काव्या म्हणत असताना तिथे मानिनी काकू येतात. मानिनी काकू म्हणत असतात काव्या तू इथे आहेस का? मी तुला पार्थच्या रूममध्ये बघून आले, जरा येतेस का माझ्याबरोबर? माझं तुझ्याकडे थोडं महत्त्वाचं काम आहे.
तेव्हा इथे काव्या आता नंदिनीकडे बघायला लागते. तेव्हा नंदिनी म्हणते, आई सगळं ठीक आहे ना? म्हणजे काव्याला तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाताय म्हणून म्हणाले, इथे बोलण्यासारखं नाही आहे का? काही झालंय का आई? तेव्हा मानिनी म्हणते, अगं नंदिनी काही नाही, फक्त सहज माझ्याबरोबर घेऊन जाते आणि काळजी करू नको, मी तुझ्या बहिणीला काही खाणार वगैरे नाही हां, फक्त माझं तिच्याकडे काम आहे म्हणून घेऊन जाते, बाकी काही नाही. तेव्हा नंदिनी म्हणत असते की आईंना असं एवढं काय बोलायचं असेल काव्याबरोबर, म्हणून त्या काव्याला त्यांच्याबरोबर घेऊन गेल्यात. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता वसू एकटीच आता इथे बुद्धिबळ खेळत बसलेली असते. तेव्हा तिथे रम्या येते आणि म्हणत असते, आई तू पुन्हा इथे आता बुद्धिबळाचा डाव एकटीने मांडलास का? एकटी खेळत बसलीयस? अगं पण खरोखर जो प्लॅन केलाय तो सक्सेसफुल होणार आहे की नाही? जे तुला करायचं होतं ते घडलंय की नाही ते सांग ना. आणि हे काय आता एकटीच काय खेळतेस? तेव्हा ती म्हणते, मग काय आता पुन्हा चेकमेट करायला नको का? ती म्हणते, अगं पण गोष्टी मनासारख्या घडतायत का? तेव्हा वसू म्हणते, घडता येत नाही, घडल्या गोष्टी मनासारख्या घडल्या, जसं आपल्याला हवं होतं ना तसं घडलं. तर इथे आता जीवाने भास्करवरती हात उगारला आणि नुसता उगारला नाही तर चांगलं मारलंय त्याला. आपल्याला तेच तर हवं होतं ना की जीवाने भास्करवरती हात उगारायला हवा होता आणि आता तेच घडलंय. गोष्टी आपल्या मनासारख्याच घडल्यात ना. तेव्हा रम्या म्हणते, आई मग आता पुढे काय? तेव्हा वसू म्हणते, पुढे काय, आता इथे वजीर राजाला फोन करणार आणि आपल्याला हवं तसंच घडणार आहे. तेव्हा इथे नंदिनीला भास्करचा फोन आलेला असतो. तेव्हा इथे नंदिनी म्हणते, हॅलो कोण बोलतंय? तेव्हा भास्कर म्हणत असतो, ए नंदिनी मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, कळलं ना? काय गं, मी तुला पंधरा दिवस वाढवून दिले होते तर तू तुझ्या नवऱ्याला इथे कशाला पाठवलंस माझ्यावरती हात उगारायला? तेव्हा नंदिनी म्हणते, काय जीवांनी तुमच्यावरती हात उगारला? तेव्हा भास्कर म्हणतो, मी इथे तुला पंधरा दिवसांची मुदत वाढवून दिले आणि इथे तुझा नवरा मला मारतो, आता त्याची शिक्षा तुला मिळणार. पंधरा दिवस दिले होते ना तुला, आता पंधरा दिवस नाही, आता फक्त सात दिवस. सात दिवसांमध्ये तू आनंद निवास रिकामं करायचं, कळलं तुला? तेव्हा नंदिनी म्हणते, प्लीज प्लीज भास्कर काका असं करू नका. अहो तुम्हीच मला पंधरा दिवस दिले होते की नाही, मग आता तुम्ही सात दिवस का करताय? सात दिवसांमध्ये मी काय करणार आहे? हे बघा प्लीज असं करू नका. हवं तर जीवांच्या वतीने मी तुमची माफी मागते, मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही माझा आनंद निवास माझ्याकडून असं हिरावून घेऊ नका हो. पंधरा दिवसांची मुदत दिली असतीत तर निदान मला काहीतरी करता तरी आलं असतं. आता सात दिवसांमध्ये मी माझा आनंद निवास कसं काय वाचवणार आहे? प्लीज काका, प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, मी तुम्हाला इथे सॉरी म्हणते जीवाच्या वतीने, पण मला पंधरा दिवसांची मुदत दिली होती, ते दिवस कमी करू नका. तेव्हा इथे भास्कर म्हणतो, जीवा इथे आला होता माझ्याबरोबर बोलायला आणि त्याने काय केलं, त्याने माझ्यावरती हात उगारला. आनंद निवास परत करा, नंदिनीला आनंद निवास परत करा असं म्हणत होता आणि अचानकपणे त्याने मला मारलं. का तर मी त्याचा आनंद निवास त्याला परत करत नाही आहे म्हणून. पण आता त्याने गुन्हा केलाय ना, शिक्षा तर तुला मिळालीच पाहिजे ना, म्हणून आता पंधरा दिवसांच्या जागी फक्त सात दिवस देणार आहे तुला. तेव्हा इथे नंदिनी रडायला लागते आणि ती म्हणते, संपलं सगळं, गेलं सगळं हातातून, आता आनंद निवास मला परत मिळणार नाही आहे. कारण इथे भास्कर म्हणतो, जीवानेच आता तुझ्या आनंद निवासची पहिली वीट ही काढून टाकलेली आहे. तेव्हा तिथे जीवा येतो आणि म्हणतो, नंदिनी काय झालं? तेव्हा नंदिनी म्हणते, काय झालं नंदिनी, काय म्हणताय तुम्ही आता? तुम्ही तिथे भास्कर काकांबरोबर बोलायला गेला होतात की त्यांना मारायला गेला होतात? तेव्हा इथे जीवा आता गप्पच बसतो. नंदिनी म्हणते, जीवा का केलं तुम्ही असं? त्यांनी आपल्याला पंधरा दिवस दिले होते, त्या पंधरा दिवसांमध्ये मला काहीतरी करता आलं असतं, पण आता तुमच्यामुळे काय झाले माहिती आहे? तुमच्यामुळे त्यांनी आता आपले दिवस कमी केलेत, सात दिवस केलेत. आता सात दिवसांमध्ये मी आनंद निवास कसं काय वाचवणार आहे? तुम्ही तिथे त्यांच्याबरोबर बोलायला गेला होतात ना, की त्यांना मारायला गेला होतात? का केलं तुम्ही असं? तुम्हीच माझ्याकडे एक संधी मागितली होतीत ना? मला असं वाटलं होतं की तुम्ही सगळं काही नीट कराल, सगळं काही व्यवस्थित कराल, पण तुम्ही तर तसं काहीच केलं नाही. इथे नंदिनी काव्याला सुद्धा म्हणालेली असते की माझा जीवांवरती पूर्ण विश्वास आहे, ते गेलेत ना आता भास्कर काकांबरोबर बोलायला, ते सगळं काही नीट करतील, सगळं काही माझ्या मनासारखं करतील, पण तुम्ही तर इथे सगळं उद्ध्वस्त करून टाकलं जीवा, सगळं बिघडवलं तुम्ही. काय केलं ते? का तुम्ही हात उगारलात? तुमच्यामुळे सात दिवस आता कमी झालेत आणि आता माझा आनंद निवास माझ्या हातातून जाते की काय असं वाटायला लागले मला. त्यानंतर प्रेक्षकांनो, इकडे आता काव्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की मानिनी काकूने स्वतः मला पार्थच्या रूममध्ये थांबायला सांगितलं होतं. तेव्हा मला असं वाटलं होतं की कदाचित त्यांच्या इथे विचार करण्यामध्ये आता बदल झाला असेल, पण आता त्या स्वतः पुन्हा मला इथे घेऊन आल्या. नक्की काय त्यांना बोलायचं असेल माझ्याबरोबर? पुन्हा त्यांना माझ्याशी तेच बोलायचं असेल का? म्हणजे घरातून जा वगैरे, पार्थच्या आयुष्यातून जा म्हणून असं काही बोलायचं असेल का? त्याचा काव्या विचार करत असते. मला इथे बोलावलं आणि स्वतः कुठे निघून गेल्यात काय माहिती. तेवढ्यातच तिथे मानिनी हातामध्ये बाऊल घेऊन आलेली असते.
तेव्हा इथे मानिनी म्हणते, काव्या अगं तुझ्या हाताला भाजलंय ना, तेव्हा मी तुझ्यासाठी इथे हळद कोरफड याचा लेप घेऊन आले, म्हणजे हे तुझ्या हाताला लावलं ना तर तुला थंड वाटेल, बरं वाटेल. हे मी मगाशीच तयार करून ठेवलं होतं, फ्रीजमध्ये होतं, आता दे मी तुझ्या हाताला ते लावते. तेव्हा काव्या म्हणत असते, नाही नको काकू, मी सकाळी औषध लावलंय, बरं वाटेल मला. तेव्हा इथे आता काव्या मानिनीकडून औषध लावून घेत नसते. ती म्हणत असते, काही हरकत नाही आणि तशी माझी जखम आहे, मी बघून घेईन काय ते. तेव्हा इथे मानिनी म्हणते, अगं काव्या असं काय करतेस, हे लेप आहे ना ते खूपच जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा माझ्या हातावरती सुद्धा गरम तेल उडालं होतं ना तेव्हा फोड आले होते, तेव्हा माझ्या सासूने हा लेप तयार केला होता आणि मला लावला होता, तेव्हा मला खरं तर खूपच जास्त आराम आला. मला माहिती आहे हातावरती तेल उडालेली जखम आणि त्याचबरोबर हातावरती निखारा घेऊन झालेली जखम याच्यामध्ये खूपच जास्त फरक आहे, हे पण मला माहिती आहे. तुझा त्रास जरा जास्त आहे, तेव्हा इथे मला मलम लावू दे म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा काव्या म्हणत असते, नाही राहू दे काकू, तशाही माझ्या जखमा आहेत ना त्या लवकर भरतच नाही. तेव्हा इकडे मानिनी म्हणते, असू दे गं, हळूहळू भरेल ती, दे मला लावू दे, मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये आता काय विचार आला असेल. कारण मानिनी काकू तिला म्हणतात की तुझी जखम अशी उघडी राहिलेली मला चालणार नाही आहे, तुला झालेला त्रास मलासुद्धा आवडणार नाही ना, म्हणून त्याच्यावरती मी मलम लावते. तेव्हा काव्याला आता हसूच येतं. मानिनी म्हणते, काय झालं, तुला हसू येतंय ना, मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये आता काय चाललंय, जखम देणारीच तुला इथे मलम लावते असं तुला वाटत असेल हो ना. तेव्हा इथे काव्या म्हणते, काकू तसं नाही आहे, तुम्हीच आता म्हणालात ना की दोन गोष्टींची तुलना होऊ शकत नाही म्हणून. तेव्हा इथे आता काव्या म्हणत असते, मानिनी काकू का करताय तुम्ही हे सगळं आणि कशासाठी? तेव्हा मानिनी म्हणते, अगं असं काय करतेस, तू पार्थसाठी एवढं सगळं केलंस आणि मी तुझ्यासाठी साधा लेप तयार करू शकत नाही आणि तो लेप तुझ्या हाताला लावू शकत नाही आहे का? तेव्हा इथे काव्या आता तिच्याकडे बघतच राहते आणि इथे पुढील भागामध्ये काव्या मानिनीला म्हणत असते की तुम्ही हा जो काही लेप लावलात ना तो तुमच्या सुनेला पार्थ देशमुखच्या बायकोला लावलात, तुम्ही हा काव्या देशमुखला लावलेला नाही आहे. काव्या देशमुखबद्दल तुमचं अजूनही तेच मत आहे हो ना. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता नंदिनी जीवाला म्हणत असते की जीवा मला माहिती आहे तुम्ही काहीही मुद्दामून जाणून बुजून केलेलं नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहे का तुमच्यामुळे आता काय परिणाम झालेत. आपल्याला पंधरा दिवसांच्या ऐवजी सात दिवस देण्यात आलेत, आता सात दिवसांमध्ये आपण काय करणार आहोत. त्यानंतर इथे काव्या मानिनीला म्हणत असते की तुम्हाला त्याच मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं ना की आमचं अजूनही अफेअर आहे की नाही, हो ना, तेव्हाच तुम्ही विश्वास ठेवणार होतात ना, पण आता मीच तुम्हाला सगळं सत्य सांगते, आहे तुमची तयारी ऐकायची, असं काव्या म्हणते.